तर लातूर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकं, जनावरं, रस्ते, पूल, वीज यंत्रणा अशा सगळ्या क्षेत्रात तब्बल चारशे ऐंशी कोटींचं नुकसान झालंय. या दोन लाख नव्याण्णव हजार हेक्टर शेती पीक हे पाण्याखाली गेले. शेतकऱ्यांना प्रचंड फटका बसलाय. सार्वजनिक नुकसानीमध्ये रस्ते, पूल, शाळा, पाटबंधारे विभागाचे प्रकल्प यांचाही समावेश आहे. मागील काही दिवसांमध्ये लातूर जिल्ह्यात मोठा पाऊस झाला, त्यामुळे शेती पिकांसह प्रचंड नुकसान झालंय. अनेक घरांची पडझड झाली आहे. अधिक माहिती घेऊयात विष्णू बुर्गे यांच्याकडनं. विष्णू, प्रचंड अशा स्वरूपात झालेलं आर्थिक नुकसान आणि दुसरीकडे नैसर्गिक आपत्ती तर प्रचंड आहेच आणि त्यामुळे झालेली शेतीची हानी ही सुद्धा अपरिमित.
खर तर चारशे ऐंशी कोटी एवढं मोठं नुकसान जे आहे ते एकट्या लातूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मागील काही दिवसामध्ये मोठा पाऊस झाला आणि पावसामुळे जे आहे ते नदी नाल्यांना पूर आल्याचं पाहायला मिळालं आणि याच नदी नाल्यांचं पाणी जे आहे ते शेती पिकांमध्ये गेलंय आणि त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. अनेक भागांमध्ये तर ज्या ठिकाणी गाव वसलेले आहेत त्याच्या भोवती जे ओढे आहेत त्या ओढ्यांमुळे अनेक शेतीमध्ये हे पाणी घुसलं आणि ते देखील क्षेत्र बाधित झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात यावर सोयाबीनचा पेरा झालेला होता, सोयाबीनचं क्षेत्र पूर्णतः उद्ध्वस्त झाले, त्यामुळं हातातोंडाशी आलेला घास हा पूर्णतः लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा हिरावला गेलेला आहे. दुसरीकडे मोठ्या प्रमाणात जे मागील काही दिवसामध्ये झालेला पाऊस होता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरांची पडझड देखील झालेली आहे, रस्ते वाहून गेलेले आहेत, पूल वाहून गेलेले आहेत, शेती जी आहे ते पूर्णतः खरडून गेलेली आहे. पंचनामे करायला सुरुवात झाली आहे आणि त्यातून हे धक्कादायक चित्र जे आहे ते पुन्हा समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. चारशे ऐंशी कोटींहून अधिकचं नुकसान झालेलं आहे. अजूनही पंचनामे बाकी आहेत आणि अजूनही पाऊस बाकी आहे, त्यामुळे आणखीनही हे जे नुकसान आहे ते वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकीकडे दुष्काळाचा सामना करणारा लातूर जिल्हा आता यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे दुसऱ्या बाजूनं मोठ्या प्रमाणात नुकसान जिल्ह्याचं झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत या सर्वांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी जी आहे ते शेतकऱ्यांनी केलेली आहे. एकीकडे काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिन होता, मुख्यमंत्री इकडे होते, त्यामुळे काहीतरी मोठं पॅकेज किंवा मोठी घोषणा होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, कारण मोठं नुकसान झाले ना, आता आकडेही समोर आले, त्यामुळे कशा पद्धतीनं नुकसान भरपाई मिळते याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद विष्णू या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.